मित्रांनो नमस्कार. या राज्यातील जिल्ह्यांशी जोडल्या गेलं पाहिजे, विशेषतः मुंबईशी नांदेड जिल्हा जोडला गेला पाहिजे, हैदराबादशी जोडला गेला पाहिजे, ही संकल्पना माझ्या मनात नेहमी राहिलेली आहे. आणि प्रथमतः राज्यात अर्थसंकल्पामध्ये मार्च एकवीसच्या अर्थसंकल्पामध्ये आपल्या समृद्धी महामार्गाचा उल्लेख त्या प्रथम त्या ठिकाणी झाला. त्यानंतर शासन निर्णय जारी झाला, भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झाली, आता निविदाही प्राप्त झालेल्या आहेत, ती प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. त्यामुळे नांदेड जिल्हा हा जलद गतीने आपल्याला जालना मार्गे, संभाजीनगर मार्गे, पुणे ते मुंबई, नाशिक ते मुंबई अशा अन्य पर्यायाने आपल्याला मुंबई अतिशय कमी वेळेमध्ये जायला उपयोग ठरणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय या सगळ्या गोष्टीचा फायदा हा नांदेड जिल्ह्यातील सामान्य माणसाला होणारच आहे, व्यापाऱ्यांना होणार, विद्यार्थ्यांना होणार, त्याबरोबर शेतकऱ्यांना निश्चित होणार. या सगळ्या लोकांच्या एक सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक अमूल